धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आता आणखीनच वाढ होणार आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरामधून या घटनेचा निषेध केला जात आहे. आरोपींना तात्काळ फाशी द्या. त्यामध्येच धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांचं देखील नाव आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणावरून धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातोय. पण अशामधूनच धनंजय मुंडे यांचे पाय आता आणखीन खोलात जाणार आहे, कारण की त्यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी असे काही पुरावे सांगितलेत, ते ऐकून सर्वांना धक्काच बसलाय. याशिवाय करुणा मुंडे या त्यांच्या पहिल्या पत्नी होत्या, याबाबत त्यांचे पुरावे आहेत. त्यांच्यावरती कशा प्रकारे अन्याय केला गेला, परंतु ते प्रकरण पूर्णपणे दाबलं गेलं आणि करुणा मुंडे यांना न्याय कधीच मिळाला नाही. ते आजपर्यंत आपल्या न्यायासाठी लढतात, परंतु धनंजय देशमुख हे मंत्री असल्यामुळे त्यांना आजपर्यंत एकदाही न्याय मिळालेला नाही. आणि अशामध्येच आता त्यांनी हायकोर्टामध्ये धनंजय मुंडे विरोधात याचिका दाखल केली आहे. अगोदर करुणा मुंडे काय म्हणाल्या ते ऐका आणि त्यानंतर वकिलांनी काय सांगितलं तेही ऐका.
Santosh Deshmukh भाऊ की खूप निर्घृणपणे हत्या झाली आणि ज्याच्यामध्ये अंजलीताई दमानियाने आवाज उचलण्यासाठी बीडमध्ये आली होती आणि त्यांना धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी त्यांना फेसबुकवरती खूप घाण घाण कमेंट केले आणि त्यांची फेसबुकवरती एक फोटो काढून, स्विमिंग कॉस्ट्युमची फोटो काढून खूप त्यांची अपमान केला आणि त्याच्यावरती खूप घाण घाण कमेंट केले, जे की धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांच्या काम आहे. धनंजय मुंडेचे सांगण्यानुसार हे लोक असं काम करताय आणि हे लोक कोणालाही सोडत नाही. माझ्यावरती खूप घाण कमेंट, खूप खालची पातळीवर जाऊन घाण कमेंट आणि आज कोण 2-2 हजार रुपये घेऊन काही महिला गलत सलत बोलताय, ते पण सगळं चालू आहे. पण मी भीती नाही. अंजलीताई दमानिया, तुम्ही असंच काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहो, आपण मिळून लढणार आहे आणि असे जे घाण लोक आहे त्यांना आपल्यामध्ये, आपल्याला सत्यामध्ये बाहेर काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, माघार नाही घ्यायचं आहे. आणि असंच घाणेरडे कमेंट अगोदर ज्यावेळी दोनों भाऊ बहीण एक नाही होते, त्यावेळी धनंजय मुंडेचे कार्यकर्ता पंकजाताईवर पण घाण कमेंट करत होते. सीएम साहेबांची बायकोवर पण घाण कमेंट करणारे धनंजय मुंडेचे कार्यकर्ता आहे. सगळं मी घरामध्ये बघितलेलं आहे.
फॉर्म 30/10/2024ला चुकीच्या मार्गाने फेटाळला होता आणि त्याविरोधात आणि धनंजय मुंडे यांची जी निवड झालेली हे करप्ट प्रॅक्टिसच्या आधारावर झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही करुणा मुंडे मार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केले 4 तारखेला आणि त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की त्यांनी धनंजय मुंडे यांनी आपल्या पहिल्या पत्नी, जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठं उल्लेख केला नाही, तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठल्याही त्याचा कुठं उल्लेख केला नाही, फक्त तिच्याकडून झालेले दोन मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि त्या दोघांमध्ये जे केसेस पेंडिंग आहेत मुंबई हायकोर्टात और बऱ्याच मुंबई आणि 2-4 कोर्टामध्ये पुण्याला आहे, त्याचा कुठं उल्लेख केलेला नाही. आणि हे सगळी माहिती त्यांनी दडवून ठेवलेली आहे. आणि या आणखी कायद्याप्रमाणे जर कुठली माहिती दडवून ठेवली नॉमिनेशन फॉर्म भरताना तर त्याला 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते आणि त्याचे अधिकार JMFC court परळीला आहेत. यापूर्वी आम्ही एक परळीच्या कोर्टात ह्याच इलेक्शन संदर्भात एक प्रकरण दाखल केले, त्याच्यामध्ये 100% 6 महिने शिक्षा होऊ शकते, त्याला पुराव्याची गरज नाही, कारण सगळे कागदपत्र पुरावे आहेत त्यांच्याकडे, त्यात आम्ही जोडलेले आहेत. आणि हे प्रकरण 8 दिवसानंतर, हे 2 दिवस स्क्रुटनी होईल, 8 दिवसाच्या नंतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, जे जे मुख्य न्यायमूर्ती हे औरंगाबादचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडं मॅटर कुठल्या न्यायमूर्तीकडे सोपवायचं ते हे झाल्या अलॉटमेंट झाल्यानंतर त्या न्यायमूर्तीकडे सुनावणी होईल. 8 ते 10-15 दिवसाचा अपेक्षित आहे टाईम.
याच्यावर असं म्हणतात की सर्व खोटी कागदपत्रे ही सगळी
सगळी खोटी कागदपत्र दाखवले तर आमच्याकडे सगळे सर्टिफाईड कॉपी आहेत, त्यांच्याकडे किती केसेस, त्यांच्यावर किती प्रॉपर्टी आहे, सगळे त्यांनी कुठं उल्लेख केला नाही. आणि सगळे बरेच करुणा मुंडेच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे आणि त्यांचे केसेस त्यांनी दाखल केले आहेत, दोघांमध्ये जे फौजदारी सिव्हिल आहेत सगळ्या त्याचा कुठं उल्लेख केला नाही.
सुनावणीची कशी पद्धत?
सुनावणी हे काय ट्रायल कोर्टाची पद्धत असते, साक्षी पुरावा होतो. हायकोर्टामध्ये साक्षी पुरावा तर कठड्यामध्ये बोलवलं जातं, धनंजय मुंडेला बोलवतील, प्रथम करुणा मुंडेला बोलवतील, नंतर मग सगळे साक्षीदार आम्ही तपासणार. ट्रायल चालतं, हे ट्रायल सारखी सुनावणी असते.
मित्रांनो, एका स्त्रीचा अपमान करणं आणि तेही एवढ्या मोठ्या मंत्र्याने, हे अतिशय वाईट बाब आहे. करुणा मुंडे एवढ्या दिवसापासून न्यायासाठी लढतायत, परंतु त्यांना आत्तापर्यंत न्याय मिळालेला नाही, कारण की त्यांच्या पाठीमागं मोठी कोणती शक्ती नाही किंवा त्यांच्या पाठीमागं मोठा कोणता राजकारणी नेता नाही. पण अखेर सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर करुणा मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं, धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यातून मोठ्या मतदानामुळे निवडून आलेत. त्याशिवाय असे बरेचसे कारनामे आहेत जे करुणा मुंडे यांना माहिती आहेत, परंतु ते आत्तापर्यंत कधी समोर आले नाही. आणि अखेर करुणा मुंडे यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. कदाचित यावेळेस त्यांना न्याय मिळेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, करुणा मुंडे योग्य बोलतात की नाही? एक कमेंट.